श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगरच्या पाणीपुरवठा योजनेत महानगरपालिकेवरील आठशे बावीस कोटी रुपयांचा भार राज्य शासन उचलणार. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आज छत्रपती संभाजीनगर शहरात जाहीर सभा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला पीएम उषा योजनेअंतर्गत शंभर कोटी रुपये अनुदान मंजूर.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
छत्रपती संभाजीनगरचा पाणी प्रश्न लवकरच मार्गी लागणार असून महानगरपालिकेवरील आठशे बावीस कोटी रुपयांचा भार राज्य शासन उचलणार आहे. सहकार मंत्री अतुल सावे यांनी ही माहिती दिली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी एक हजार सहाशे ऐंशी कोटी रुपयांची पाणीपुरवठा योजना मंजूर केली होती. परंतु मधल्या अडीच वर्षात काहीही काम न झाल्यानं या योजनेची किंमत दोन हजार सातशे चाळीस कोटी इतकी झाली. यातील पंचवीस टक्के वाटा महानगरपालिकेनं उचलावा अशी अट होती. मात्र महानगरपालिकेची आर्थिक स्थिती नाजूक असल्यानं ही रक्कम देणं शक्य नव्हतं. त्यामुळे राज्य शासनानं आठशे बावीस कोटीचा भार उचलण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. याबद्दल राज्य शासनाचे आपण आभार मानत असल्याचं सावे यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथं महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत आयोजित प्रदर्शनाचं उद्घाटन सावे यांच्या हस्ते झालं. जिल्ह्यातल्या बचत गटाच्या उत्पादनाला जागतिक बाजारपेठ लाभावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. तीन दिवस चाललेल्या या प्रदर्शनात चौदा जिल्ह्यातल्या बचत गटांचे त्यांनी उत्पादित केलेल्या विविध पदार्थांचे पंच्याहत्तर स्टॉल्स उभारण्यात आले होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची आज छत्रपती संभाजीनगर शहरात जाहीर सभा होणार आहे. अमित शहा यांच्या दौऱ्यासाठी छत्रपती संभाजीनगर शहरात पोलिसांनी मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे. सभेसाठी होणाऱ्या संभाव्य गर्दीमुळे शहरात वाहतुकीमध्ये आज दुपारपासून रात्री बारा वाजेपर्यंत बदल करण्यात आला आहे. जुनी मल्टीपर्पज शाळा ते नारळीबाग चौक, आयटीआय ते Khadkeshwar T point, mill corner ते खडकेश्वर मार्गे महात्मा फुले चौक हे रस्ते या काळात बंद राहणार आहेत. संध्याकाळच्या सुमारास क्रांती चौकातली वाहतूकही तीन तास बंद राहणार आहे. सभेसाठी बाहेरगावाहून येणाऱ्यांसाठी स्वतंत्र वाहनतळांची व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस आयुक्तांनी शहर परिसरात नो ड्रोन झोन प्रतिबंधक आदेशही लागू केले आहेत. म्हाडाच्या छत्रपती संभाजीनगर गृहनिर्माण आणि क्षेत्रविकास मंडळाच्या अखत्यारीतील छत्रपती संभाजीनगर, लातूर, जालना, नांदेड, हिंगोली, परभणी आणि धाराशिव इथल्या विविध गृहनिर्माण योजनेसाठी नोंदणी आणि अर्ज भरणा प्रक्रियेला प्रारंभ झाला आहे. ही नोंदणी सत्तावीस मार्चच्या मध्यरात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. येत्या बारा एप्रिलला दुपारी तीन वाजता अंतिम पात्र अर्जांची यादी जाहीर केली जाईल. त्यानंतर सोडतीचं स्थळ आणि दिनांक पात्र अर्जदारांना कळवण्यात येणार आहे. नऊशे एक्केचाळीस सदनिका आणि तीनशे एकसष्ट भूखंडांच्या विक्रीकरता ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला प्रधानमंत्री उच्चस्तर शिक्षा अभियान पीएम उषा अंतर्गत शंभर कोटी रुपये अनुदान मंजूर झालं आहे. या अभियानाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गेल्या महिन्यात शुभारंभ झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या इच्छुक महिलांना हिमरू शाल निर्मितीचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांची ही संकल्पना असून जिल्हाधिकारी कार्यालय आणि महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र यांच्यातर्फे संयुक्तपणे हा उपक्रम राबवला जाणार आहे. यासाठीचं एक दिवसाचं शिबिर गेल्या महिन्यात बिडकीन ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आलं.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या वतीनं करवसुली अभियान राबवण्यात येत आहे. जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतींमध्ये गृहकर, पाणीकर, दिवाबत्ती कर आणि आस्थापना कर इत्यादी सर्व करांची वसुली या अभियानांतर्गत करण्यात येत आहे. यासाठी जिल्ह्यातल्या तीस विस्तार अधिकाऱ्यांची नोडल अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली असून एकतीस मार्चपर्यंत हे अभियान चालणार आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या शेंद्रा औद्योगिक वसाहतीच्या भूखंड विक्रीमध्ये करोडो रुपयांचा घोटाळा झाला असल्याचा आरोप खासदार इम्तियाज जलील यांनी केला आहे. या औद्योगिक वसाहतीत विशेष आर्थिक क्षेत्र अर्थात सेजच्या अंतर्गत एका बड्या कंपनीनं दोन हजार सातमध्ये दोनशे बत्तीस एकर भूखंड संपादित केला होता. त्यावर मोठा प्रकल्प उभारण्यात येणार होता. मात्र आता या भूखंडाची परस्पर विक्री होत असल्याचं खासदार जलील यांनी गेल्या आठवड्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथं जीवन विकास ग्रंथालयाच्या एकावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित तीन दिवसीय महोत्सवात लेखक माणिकपुरी यांच्या पक्षी येती अंगणी या कादंबरीवर परिसंवाद घेण्यात आला. त्यांनी पक्षी निरीक्षणाच्या बहुआयामी लेखन प्रवासाबद्दल मनोगत व्यक्त केलं. ग्राहकांना अखंडित वीजपुरवठा करण्यात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या जनमित्रांबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महावितरण छत्रपती संभाजीनगर परिमंडलाच्या वतीनं या आठवड्यात लाईनमन दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जनमित्रांचा गौरव करण्याबरोबरच विद्युत सुरक्षेची शपथ देण्यात आली. पल्स पोलिओ लसीकरण मोहीम जिल्ह्यात उत्स्फूर्तपणे राबवण्यात आली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेअंतर्गत सुमारे दोन लाख बालकांना पोलिओ डोस देण्याचं नियोजन आहे. यासाठी सहाशे एकोणनव्वद पोलिओ बूथ उभारण्यात आले आहेत. मोहिमेच्या पहिल्या दिवशी ऐंशी टक्के बालकांना डोस देण्यात आला. शिवजयंती जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरी झाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकातल्या शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जनसागर लोटला होता. यानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात रयतेचे राजे छत्रपती शिवराय या विषयावर स्मार्ट सिटीचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र जोगदंड यांचं व्याख्यान झालं.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.